हा जो गणिताचा प्रश्न दिसतोय तुम्हाला त्याच्यामध्ये दोन प्रॉब्लेम आहेत. एक तर तो लांबलचक आहे, हा पहिला प्रॉब्लेम. दुसरा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये आहे डेसिमल पॉईंट म्हणजे दशांश अपूर्णांक. पण तुम्हाला अवघड वाटत असेल हा प्रश्न, प्रश्न हा तितकाच सोपा आहे. पहा आता कसा सॉल्व्ह करतोय मी. एक भागिले शून्य पॉईंट दोन अधिक एक भागिले शून्य पॉईंट शून्य दोन अधिक एक भागिले शून्य पॉईंट शून्य शून्य दोन असं नऊ पदांपर्यंत आपल्याला जायचं आहे. काय करायचं बघा, इथे बघा ना, एक भागिले शून्य पॉईंट दोन आहे. मी याला काय करू शकतो, याला दहा भागिले दोन असं लिहू शकतो, कारण छेदामध्ये पॉईंट नंतर एकच अंक आहे, तोच एक शून्य मी वर वाढवणार आणि हा दशांश चिन्ह काढून टाकणार. इथे काय येणार बघा, इथे येणार शंभर भागिले दोन, इथे येणार एक हजार भागिले दोन प्लस आता मला जायचं आहे नवव्या पदापर्यंत. मला सांगा हे जे नववं पद असणार त्याच्यामध्ये काय येणार, एकावर किती शून्य येणार बघा ना, पहिल्या पदाला एकावर एकच शून्य होता, दुसऱ्या वेळेला एकावर दोन शून्य होते, तिसऱ्या पदाला एकावर तीन शून्य होते. इथे काय येणार, एकावर नऊ शून्य आणि भागिले दोन. लक्षात येते का? नऊ पदापर्यंत गेलो आपण. भाग लावूया, दहा भागिले दोन पाच, शंभर भागिले दोन ते येणार पन्नास, एक हजार भागिले दोन ते येणार पाचशे प्लस असं कुठपर्यंत जावं लागेल. परत ऐका, पहिल्या पदामध्ये एकच पाच होता, दुसऱ्या पदामध्ये एक पाच एक शून्य, तिसऱ्या पदामध्ये पाच शून्य शून्य. मग आता मला सांगा नवव्या पदामध्ये काय येणार, एक पाच येणार आणि त्याच्यानंतर आठ शून्य येणार, म्हणजे हे उत्तर येणार. लक्षात येते का? टोटल ही नऊ पदं आहेत. आता जर तुम्ही यांची बेरीज केली तर बघा ना, हा एकक स्थानचा अंक आणि हा शून्य, सगळे शून्यच असणार वरपर्यंत, त्याची बेरीज येणार पाच, म्हणजे ऍक्च्युली याचं उत्तर येणार नऊ वेळा पाच. जर तुम्ही बेरीज करून पाहिली तर नऊ वेळा पाच येणार याची, जे आहे आपला ऑप्शन क्रमांक तीन. बघा ना, थोडासा वेगळा प्रश्न वेगळ्या पद्धतीने सोडवला तर उत्तरापर्यंत आपण पोहोचू. जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.